नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील अकराव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता शिलाई मशीन मुंडीसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर बाथरूम सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर कुकर आठ लिटरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर कुकर दोन लिटरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. बाराव्या क्रमांकावर कुकर तीन लिटरसाठी दहा ग्राहक विजेते होतील. तेराव्या क्रमांकावर कुकर पाच लिटरसाठी दहा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील अकराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पंचेचाळीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत हिमांशू गेडाम सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता शिलाई मशीन मुंडीसाठी राहील. कैलास काकडे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार चौऱ्याहत्तर, राहणार वांजरी, शिलाई मशीन मुंडीचे विजेते.
जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. करीना राजू रामपुरे, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार नऊशे सत्त्याण्णव, राहणार गोंडबुरांडा, चार बाय सहा बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. कुबेर अली, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार एकशे ब्याऐंशी, राहणार राजूर कॉलनी, तीन बाय सहा बेडचे विजेते. सॉरी, चुबेर अली, जुबेर अली, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार एकशे ब्याऐंशी, राहणार राजूर कॉलनी, तीन बाय सहा बेडचे विजेते.
जुबेर.
चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. संगीता दुंगे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार एकशे एकोणऐंशी, राहणार चिकणी, टीव्ही कॉर्नरचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. पाचवा एक विजेता टी टेबल कार्डसाठी राहील. करिश्मा नेवारे, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार चारशे बावीस, राहणार गिलबिली, टी टेबल कार्डचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सहावा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील.
मनीषा मेश्राम, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार सतरा, राहणार गौडू खुर्द, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. कविता साळवे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार आठशे अठरा, राहणार पठारपूर, रोलिंग चेअरचे पहिले विजेते. अनिता आत्राम, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार एकशे त्र्याहत्तर, राहणार गिलबिली, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. आठव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होते. कुसुम मडावी, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार त्र्याहत्तर, राहणार परसोडा, ड्रेसिंग टेबलचे विजेते पहिले. सलोनी जगदीश बावणे, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार एकोणतीस, राहणार नायगाव, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. नवव्या क्रमांकावर बाथरूम सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. शुभांगी प्रदीप किनाके, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार चार, राहणार कुंभा, बाथरूम सेटचे पहिले विजेते. लावण्या प्रमोद खापणे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार एकशे नव्वद, राहणार चिकणी, बाथरूम सेटचे दुसरे विजेते. निरूपा कोडापे, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार एकशे त्रेचाळीस, राहणार लावारी, बाथरूम सेटचे तिसरे विजेते. रीना ईश्वरी कुंभरे, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार तीनशे अकरा, राहणार उमरी, बाथरूम सेटचे चौथे विजेते.
अक्षरा भोजराज किनाके, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार दोनशे त्र्याण्णव, राहणार दापोरा, बाथरूम सेटचे पाचवे विजेते. दहाव्या क्रमांकावर कुकर आठ लिटरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. रणजित पेंद्राम, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार तीनशे अठरा, राहणार गिलबिली, कुकर आठ लिटरचे पहिले विजेते. निरुती गणेश वसा वासनिक, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार एकशे ब्याण्णव, राहणार यवतमाळ, कुकर आठ लिटरचे दुसरे विजेते. श्वेता महादेव बुरान, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार एकशे चोवीस, राहणार डोंगरगाव, कुकर आठ लिटरचे तिसरे विजेते. तनुश्री कुशाक ठाकूर, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार सातशे सहा, राहणार टेमुंडा, कुकर आठ लिटरचे चौथे विजेते. रवी करटकर, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार एकशे सत्याऐंशी, राहणार चिकणी, कुकर आठ लिटरचे पाचवे विजेते. अकराव्या क्रमांकावर कुकर दोन लिटरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. शशिकला कश्यप, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार चारशे एकोणपन्नास, राहणार राजूर कॉलनी, कुकर दोन लिटरचे पहिले विजेते. दर्शना ज्ञानेश्वर सोयाम, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार नऊशे चार, राहणार सोनेगाव, कुकर दोन लिटरचे दुसरे विजेते. पायल महेश चौधरी, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार नऊशे ब्याण्णव, राहणार खरवड, कुकर दोन लिटरचे तिसरे विजेते. कृतिका गोलू जुमनाके, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार नऊशे एकवीस, राहणार अटकुली, कुकर दोन लिटरचे चौथे विजेते.
किशोर अंबादास पिंगे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार सहाशे बत्तीस, राहणार मजरा, कुकर दोन लिटरचे पाचवे विजेते. बाराव्या क्रमांकावर कुकर तीन लिटरसाठी दहा ग्राहक विजेते होते. आरव सूरज वाबिटकर, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार सातशे बारा, राहणार बाळापूर, कुकर तीन लिटरचे पहिले विजेते. जयश्री मारुती मेश्राम, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार तीनशे एकाहत्तर, राहणार गिलबिली, कुकर तीन लिटरचे दुसरे विजेते. वैष्णवी प्रशांत खेवले, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार चौतीस, राहणार टाकळी, कुकर तीन लिटरचे तिसरे विजेते. निखित आरिफ शेख, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार बहात्तर, राहणार वडणे, कुकर तीन लिटरचे चौथे विजेते. रिदा शेख, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार आठशे ब्याण्णव, राहणार शिंदोला, कुकर तीन लिटरचे पाचवे विजेते. आर्यन कुडसंगे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार नऊशे पासष्ट, राहणार परसोनी, कुकर तीन लिटरचे सहावे विजेते. सूरज जमदोड, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार सहाशे अठ्ठ्याण्णव, राहणार कायर, कुकर तीन लिटरचे सातवे विजेते. पार्वती तुळशीराम लोडे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार एकशे त्रेपन्न, राहणार घुगुलधरा, कुकर तीन लिटरचे आठवे विजेते. राकेश सोयाम, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार चारशे सव्वीस, राहणार गिलबिली, कुकर तीन लिटरचे नववे विजेते. चरणदास सोनुले, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार पाचशे दहा, राहणार खरवड, कुकर तीन लिटरचे दहावे विजेते. तेराव्या क्रमांकावर कुकर पाच लिटरसाठी दहा ग्राहक विजेते होते.
हितेश ढवस, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार त्रेसष्ट, राहणार वांजरी, कुकर पाच लिटरचे पहिले विजेते. गणेश रोतेल, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार नऊशे बावन्न, राहणार नागपूर, कुकर पाच लिटरचे दुसरे विजेते. गणमय मनोज शेंडे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर, राहणार डोरली, कुकर पाच लिटरचे तिसरे विजेते. मारुती अर्जुन मेश्राम, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार तीनशे सत्तर, राहणार गिलबिली, कुकर पाच लिटरचे चौथे विजेते. प्रतीक्षा दीपक मडावी, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार अडुसष्ट, राहणार परसोडा, कुकर पाच लिटरचे पाचवे विजेते. निकिता कवडू क्षीरसागर, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार आठशे सत्तर, राहणार सोनापूर, कुकर पाच लिटरचे सहावे विजेते. वंदना राऊत, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर, राहणार राजूर, कुकर पाच लिटरचे सातवे विजेते. सुचिकेत विधाते, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार चारशे तेरा, राहणार नेरळ, कुकर पाच लिटरचे आठवे विजेते. कुंता वासुदेव मेश्राम, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार सातशे पस्तीस, राहणार उमरी, कुकर पाच लिटरचे नववे विजेते. सुषमा राकेश रारे खरे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, राहणार वणी, कुकर पाच लिटरचे दहावे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील अकराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पंचेचाळीस ग्राहक विजेते झालेले आहेत व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ रविवारचा आहे, पर्व तेरावा तेरावे मधील आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या द्या आपणा सर्वांसाठी.